जनावरांसारखं वागू नका, माणसांसारखं वागा प्लीज, असं म्हणाले कैलाश खेर. 25 डिसेंबरला अटलजींची जयंती, त्याच्या निमित्त एक कार्यक्रम होता.
हमने आपकी प्रशंसा की और आप इतना जानवरगिरी कर रहे हैं.
आणि जसा तो शो सुरू झाला, लोक इतके एक्सायटेड झाले की बॅरिगेट्स तोडायला लागले, स्टेजवरती यायला लागले, इक्विपमेंट्सना हात लावायला लागले. कैलाश खेर यांनी माईक घेतला आणि म्हणाले, यार जनावरांसारखं नका करू, म्हणजे हिंदीतून म्हणाले. आणि त्यानंतर शो मध्येच बंद करावा लागला आणि ते तिथून निघून गेले. ह्यालाच म्हणतात the boundary blindness. बघा, बऱ्याचदा ऑफिसेसमध्ये पण असंच होतं, काही लोकांना समजतच नाही की बाउंड्री क्रॉस कधी करायची किंवा कुठपर्यंत बाउंड्री आहे. एका क्लायंटने स्माईल काय दिली, तिच्यासोबत फ्लर्टिंग करायला लागले. अहो, तो कस्टमर आहे, त्यांच्यासोबत असं करणं चुकीचं आहे. बॉसने एकदा पार्टीमध्ये काय बोलवलं, दुसऱ्या दिवशीपासनं बाउंड्री क्रॉस करून त्याच्या केबिनमध्ये जाऊन बसायला लागले, त्याच्यासोबत एवढे फ्रेंडली झाले. कलीग आत्ता कुठे नवीन 2-3 कलीग जॉईन झाले, त्यांच्याशी इतके फ्रेंडली होऊन गेले की सगळं काही सांगून बसले. एखाद्या दुसऱ्या कलीग सोबत इतकं ब्लाइंड ट्रस्ट ठेवला की त्याला पैसे देऊन बसले. असं काहीतरी बाउंड्रीज हे क्रॉस करतात. मी असे प्रोफेशनल्स लाईफमध्ये इतके बघितलेत ना की टॅलेंटेड आहेत, प्रोडक्टिव्हिटी चांगली आहे, पण त्यांना समजत नाही थांबायचं कुठे. थांबायचं कुठे ज्या व्यक्तीला कळत नाही ना, त्याच्या करिअरची वाट लागायला वेळ लागत नाही मित्रांनो. कारण बाउंड्री ब्लाइंडनेस जे आहे ना, ती रियालिटी आहे. आणि बाउंड्रीज कुठपर्यंत आहेत, किती क्रॉस करायच्यात, हे प्रत्येक प्रोफेशनलला माहीत पाहिजे. अदरवाईज नुकसान हे त्या प्रोफेशनलचं होत असतं. तुम्हाला काय वाटतं बाउंड्री ब्लाइंडनेस बद्दल, जरा मला कमेंटमध्ये सांगा.